हाय, हॅलो, नमस्कार and welcome back to Shravani's Kitchen and Lifestyle. तुम्हाला काहीतरी चटपटीत आणि मस्त लवकर बनणारा असा एक पदार्थ बनवायचा असेल तर तुम्ही ही चायनीज भेळ नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल. चला तर मी या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी तुम्ही नूडल्सचं एक इथं पॅकेट घेतलेलं आहे. हे तुम्हाला इझिली मार्केटमध्ये मिळून जाईल. त्याचे आपण छान असे तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण आपल्याला चायनीज भेळसाठी तुकडे केलेली आपल्याला नूडल्स लागणार आहेत. आता एक भांड्यामध्ये आपण पाणी तापत ठेवलेलं आहे, त्यामध्ये आपण मीठ टाकून घेऊयात चवीनुसार आणि तुकडे करून घेतलेले नूडल्स आपण ह्यामध्ये टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम मिडियम टू हाय ठेवायची आहे व साधारण 6 ते 7 मिनिट छान ह्याला असं बॉईल होऊन द्यायचं आहे, जोपर्यंत नूडल्स 70 to 80% cook होत नाहीत.
आणि तुम्ही ते पाहू शकता, अगदी मस्त परफेक्ट असे आपले नूडल्स इथे शिजलेले आहेत. आपण ह्यांना ओव्हर कुक करून घेतलेले नाही आहे, जसे हवे तसे आपल्याला इथे शिजून घेतलेत. आणि इथे हे नूडल्स आपण एका जाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत व त्याला गार पाण्याने धुवून घेतलेलं आहे, जेणेकरून ह्याचं जे कुकिंग चालू असेल ते स्टॉप होईल. आता आपण ह्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत, जेणेकरून आपण हे तळल्यानंतर आपले हे जे नूडल्स आहेत ते अगदी क्रिस्पी असे होतील. व आता सर्व जो आपण कॉर्नफ्लॉवर लावून घेतलेला आहे तो सर्व हाताच्या साहाय्याने व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. प्रत्येक नूडल्सला हे कॉर्नफ्लॉवर लागला गेला पाहिजे. आणि तुम्ही ते पाहू शकता, मस्त असं कोटिंग झालेलं आहे आपल्या इथे नूडल्सला. आता आपण हे साईडला ठेवून देऊयात 10 मिनिट. त्यानंतर एका कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपल्याला लो टू मीडियम हीटवर तापवून घ्यायचं आहे. खूप जास्त जर आपलं तेल तापलेलं असेल तर आपले नूडल्स लगेचच जळतील. आता मध्ये आपण थोडे थोडे करून नूडल्स टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम सुरुवातीला लो ठेवायची आहे. आता साधारण 30 सेकंद आपण ह्याला असंच फ्राय होऊन द्यायचं आहे. 30 सेकंदानंतर आपण ह्याला दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेऊयात, उलटं करून घेऊयात, जेणेकरून हे मस्त असे क्रिस्पी असे होतील. आणि सुरुवातीला जरी हे एकमेकांना चिटकले तरी ते तळूनपर्यंत एकदम व्यवस्थित असे शिजले जातात व मोकळे देखील होतात. तुम्ही ते पाहू शकता, आपले नूडल्स छान असे क्रिस्पी एकदम मस्त असे बनलेले आहेत. अशाच रीतीने आपण आपले सर्व नूडल्स बनवून घ्यायचे आहेत. इथे एका बाउलमध्ये आपण सॉस बनवून घेणार आहोत चायनीज भेळसाठीचा. त्यासाठी आपण इथे 2 टेबलस्पून शेजवान चटणी घेतलेली आहे. तसंच आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून रेड चिली सॉस देखील टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये 1 टेबलस्पून व्हिनेगर टाकून घेणार आहोत. त्यासोबत 1 टेबलस्पून आपण ह्यामध्ये ग्रीन चिली सॉस जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत हाफ टेबलस्पून ब्लॅक सोया सॉस आणि सर्व आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि अशा रीतीने आपला इथे चायनीज भेळसाठी लागणारा सॉस रेडी झालेला आहे. हा आपण साईडला ठेवून देऊयात. त्यानंतर ज्या कढईमध्ये आपण नूडल्स तळून घेतलेले तीच कढई आपण इथे वापरलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल ठेवायचं आहे आणि ह्यामध्ये आपण आपल्याला लसूण टाकून घेऊयात. लसूण आपल्याला 10 ते 20 सेकंद टॉस करून घ्यायचा. त्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत, बारीक कट करून घेतलेला. आपल्याला ह्यातल्या भाज्या जास्त शिजवायच्या नाही आहेत. त्यानंतर आपण ह्यामध्ये कॅप्सिकम म्हणजे शिमला मिर्च टाकून घेऊयात.
आता ह्यामध्ये आपण जो सॉस बनवून घेतला होता तो आपण ह्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा सर्व आपण लो टू मीडियम हीटवर छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. यामध्ये आपण आता 1 tablespoon Kashmiri red chilli powder टाकून घेणार आहोत आणि इथे आपण अर्धा कप पाण्यामध्ये 1 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे व ते छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आपण ह्या मिश्रणामध्ये टाकून देऊयात. त्याची छान अशी आपल्याला स्लरी बनवायची आहे, एकदम घट्ट मस्त अशी. आणि तुम्ही ते पाहू शकता याची कन्सिस्टन्सी, अशी कन्सिस्टन्सी झाली की समजायचा आपला हा सॉस रेडी झालेला आहे. आता ह्यामध्ये आपण जे नूडल्स तळून घेतले होते ते टाकून घेऊयात. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. हे सर्व आपण तळून घेतलेले नूडल्स ह्यात टाकून घ्यायचे आहेत व छान असा आपला हा जो मसाला बनवलेला आहे चायनीज भेळचा तो ह्याला कोट करून घ्यायचा आहे आणि याच्यावरतून आपण थोडीशी तीळ टाकून घेऊयात. आणि तुम्ही ते पाहू शकता आपली चायनीज भेळ अगदी कमी वेळात व मस्त अशी रेडी झालेली आहे. ही खायला बाहेरपेक्षा देखील मस्त अशी लागते. तर तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा व तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. भेटत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. आता काळजी घ्या, मस्त राहा, खात राहा. Bye, take care.